दरवर्षीप्रमाणे सण उत्सव साजरा करताना जनतेच्या व समाजाच्या भावना दुखणार नाही किंवा ठेच पोहोचणार नाही अशा प्रकारे गणेश उत्सव साजरे करा, पण कायद्याचा सन्मान राखला पाहिजे. नेहमी जनतेच्या पाठीशी प्रशासन उभे असते. येणाऱ्या काळात पोलीस विभाग सुसज्ज आहे. येणारे सण शांततेत पार पाडावे असे आवाहन शांतता कमिटीच्या बैठकीत प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.
आणि गणपतीचा महोत्सव चांगल्या रीतीने साजरा होतो, आनंदात होतो. मीटिंग का घेतात? म्हणजे मीटिंग दरवर्षी होते, मीटिंगमध्ये चर्चा होते. दरवर्षी गणपती उत्सवाला डीजे म्हणा, वेळेचे म्हणा, न्यायालयाचे बंधने असं सांगितलं जातं. न्यायालयाने अनेक गोष्टींवर बंदी घातली आहे, त्या गोष्टींवर तीनशे बासष्ट दिवस कोणीच बोलत नाही. पण गणपती उत्सव आला की न्यायालयाच्या नियमानुसार रात्री दहा नंतर विसर्जन मिरवणूक बंद झाली पाहिजे, डीजे बंद झाला पाहिजे.
आणि जिल्हा विशेष शाखेचे पी एस संदीप पाटील साहेब आणि या ठिकाणी जमलेले आणि वेळात वेळ काढून आलेले माझे सर्व शहादा शहरातील सन्माननीय व प्रतिष्ठित नागरिक, तसेच मोहल्ला कमिटीचे, शांतता कमिटीचे सदस्य, तसेच सर्व गणेश भक्त व गणेश मंडळाचे आयोजक आणि माझे पत्रकार बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण जे सूचना मांडल्या, तुमचा तुमच्या सूचनांचा शंभर टक्के आदर आहे. परंतु मी जेव्हा चार्ज घेतला त्यावेळेस या सगळ्या गोष्टी आमच्या प्रशासकीय याच्यानुसार आम्हाला माहिती असतात. त्याच वेळेस मी लेखी पत्रव्यवहार केलेले आहे नगरपालिकेला, त्यानंतर मी एम एस सी बीला लेखी पत्रव्यवहार केलेले आहे आणि ज्या मार्गाने मिरवणुका जातात त्या मार्गाची पूर्णपणे मान्य एस डी पी ओ साहेब तसेच नगरपालिकेचे अधिकारी व त्यांचा स्टाफ तसेच एम एस सी बीचे इंजिनियर व त्यांचा स्टाफ यांना घेऊन आम्ही पूर्णपणे पाहणी केली. कुठं वायरी लोंबकळलेल्या आहे, कुठं वायरी ओपन आहे, कुठं काय प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यानंतर कुठं ड्रेनेज ओपन आहे, त्याच्यानंतर कुठं बांधकाम चालू आहे, तिथं विटा पडलेल्या आहे किंवा रेती पडलेली आहे किंवा खड्या पडलेल्या आहेत. तुमच्या सूचना ज्या आहेत त्याच्यावर आम्ही ऑलरेडी पाहणी केलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. तुमच्या सूचनांचं जे हे आहे ते शंभर टक्के त्याची व्यवस्था होईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तसेच मला एक सांगावंसं वाटतं इथं की ज्यावेळेस तुम्हीच बोलले इथं की गणपती येतात तेव्हाच हा काय मुद्दा उपस्थित होतो. मला हेच कळत नाही की तुम्हीच मुद्दे उपस्थित करता का? गणपती आल्याच्या जो गणपतीचा पिरियड आहे किंवा कुठलाही उत्सव असो त्याच्या व्यतिरिक्त खड्डे पडलेले नसतात का?
त्याच्यानंतर गणपती पिरियड किंवा कुठलाही उत्सव असो, त्याच्या व्यतिरिक्त लाईट जात नाही का? मग त्यावेळेस तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला का विचारत नाही किंवा संबंधित अधिकाऱ्याला का तुम्ही पत्रव्यवहार करत नाही, विनंती पत्र करत नाही की बाबा इथं लाईट नाही जात पाहिजे, इथं असा प्रॉब्लेम आहे, इथं हे खड्डे आहे, तुम्ही हे पूजा. प्रत्येक गोष्ट जर पोलीस प्रशासनाच्या वतीने जर करायचं म्हटलं तर ते शक्य नाही आम्हाला. आमचं आद्य कर्तव्य आहे कायदा सुव्यवस्था राखणे, गावातली शांतता अबाधित ठेवणे आणि घडलेल्या गुन्ह्यांचा तपास करणे आणि गुन्हेगाराला कठोर शिक्षा कशी होईल हे आमचं आद्य कर्तव्य आहे. तर मी या ठिकाणी आता सन्माननीय व आपले जिल्ह्याचे लोकप्रिय आणि शिस्तप्रिय आणि तसेच पोलीस दलाचे कुटुंब प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी.
अ, नमस्कार, अ, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी शहादा शहरमध्ये शहादा शहरमध्ये येणाऱ्या काळात होणारे श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस, त्याचबरोबर अ, ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये इतर विभागाचे जे पदाधिकारी आहे ते सुद्धा अ, हजर होते. सर्व शांतता समितीचे सदस्य व सर्व गणेश मंडळाचे आयोजक त्यांनी त्यांनी आपापले मुद्दे मांडले आणि प्रशासनाकडून त्यांची जी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून व इतर विभागाकडून, त्यांनी त्या त्या मुद्द्यावर आपले मत मांडले आणि एकंदरीत पोलीस प्रशासनाकडून सर्व मंडल आणि सर्व शांतता समिती सदस्यांना आवाहन करण्यात आला की आपले येणारे काळात होणारे सण उत्सव खूप शांततेने व एक फ्री माहोलमध्ये ते साजरा व्हावा आणि त्यासाठी अ, पोलीस विभाग तत्पर आहे आणि काही आपल्याला सजेशन्स आणि फीडबॅक द्यायचं असेल तर आपण अ, माझे मोबाईल क्रमांकवर संपर्क करावा असे सर्वांना आवाहन करण्यात आले होते. आणि पोलीस विभाग येणाऱ्या काळामध्ये जे होणारे सण उत्सव आहे त्यासाठी सुसज्ज आहे आणि अपेक्षा हीच आहे की आपले सर्व सण उत्सव शांततेने पार पडतील.